जिल्हा ग्रामीण यांच्या वतीनं श्री जयकुमार गोरे साहेबांचं शाल आणि श्रीफळ देऊन स्वागत करण्यात येत आहे. यांचं स्वागत बदला स्वागत रमेश जोशी आणि किरण भोईर मंडल अध्यक्ष करतील. भावार्थे आणि दीपक पवार यांनी पुढे यायचे लगेच. जिल्हा अध्यक्ष महिला शीतलजी तोरडीकर यांनी व्यासपीठावर यायचे. सुस्वागतम. ठाणे जिल्हा ग्रामीणचे अध्यक्ष श्री जितेंद्र टाकी यांना विनंती करतो की आपण त्यांचं पुष्पगुच्छ देऊन टाकी यांना विनंती करतो की त्यांनी प्रस्तावित सादर करायचे आहे. आमदार पांडुरंग भरोड.
नाही, भारतीय जनता पक्ष आपलं स्वतंत्र काम करत असतो आणि युतीचं सरकार हा एक वेगळा पार्ट आहे. संघटन म्हणून भारतीय जनता पक्ष काम करत असतो तेव्हा भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी प्रत्येक मतदारसंघामध्ये, प्रत्येक मंडलामध्ये ताकदीनं काम करावं आणि त्या दृष्टिकोनातनं त्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या सोबत सरकार सोबत आहे, मुख्यमंत्री सोबत आहे, ही भूमिका घेऊन आपण सगळ्यांनी पुढे जाण्यासंदर्भात कार्यकर्त्यांना भेटायचा योग आला. खास करून ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून मी काम करतो तेव्हा ग्रामीण भागातल्या पायाभूत सुविधापासून सगळ्या ज्या गरजाच्या गोष्टी असतात या सगळ्या ग्रामीण भागात आमचा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता काम करतो तेव्हा त्याला गावगाड्यात ज्या अडचणी येतात त्या अडचणी समजून घेणं आणि त्या अडचणीत त्या कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहणं, जे लोकांच्यामध्ये ही लोकं काम करतात पक्ष म्हणून संघटनेचं काम करत असतात त्या लोकांना समाजाचं काम करत असताना सरकार पाठीशी उभं असणं या सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी राहतात. म्हणून भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना या संदर्भात भेटण्यासाठी आज आलतो.
शहापूर भागातील जे ग्रामीण भाग आहे, अतिशय दुर्गम भाग, त्या ठिकाणी अनेक ठिकाणी आपण जर बघितलं तर स्मशानभूमीची व्यवस्था नाही आहे आणि असले तरी त्या ठिकाणी दुरावस्था झालेली आहे. तर दुसरीकडे असे ग्रामीण भाग आहेत त्या ठिकाणी रस्ते नसल्यामुळे रुग्णांना, प्रसूती महिलांना डोलीतून घेऊन जावं लागतं. आजची घटना.
नाही, आपण मानताय ही काही ठिकाणची परिस्थिती तशी आहे, पण आपण सगळेजण बघतोय की Maharashtra मध्ये रस्त्यांचं जाळं निर्माण होत असताना खास करून आपण ग्रामीण भागातल्या रस्त्याचा विषय आत्ता काढला की नॉन प्लॅन रस्ते आहेत, त्या नॉन प्लॅन रस्त्याच्या संदर्भातली भूमिका आत्ता मी जिल्हा परिषदेत बैठकीमध्ये हा विषय माझ्यासमोर आला.
की नॉन प्लॅन रस्त्यांना आपल्याला पहिल्यांदा नंबर दिला पाहिजे आणि ते प्लॅन मध्ये घेतला पाहिजे आणि घेऊन त्यांना मुख्यमंत्री महोदयांनी चालू वर्षी जवळजवळ 10,000 किलोमीटर रस्ते हे ग्रामीण भागातले वाड्या वस्तीला जोडणारे आपण जे सांगितले ते रस्ते जोडण्याचा कार्यक्रम हातामध्ये घेतलेला आहे आणि चालू वर्षी बहुतांश रस्त्याला न्याय या निमित्ताने न्याय मिळेल ही परिस्थिती आहे. ज्या स्मशानभूमीचा आपण विषय सांगितला अशा स्पेसिफिक स्मशानभूमीच्या कामासंदर्भातही ज्या ठिकाणी आवश्यकता आहे त्या स्मशानभूमीला ग्रामविकास खात्याच्या माध्यमातून आपल्याला त्या स्मशानभूमीमध्ये काम करता येईल आणि त्या सुविधा उपलब्ध करून देता येतील. नंतर.